तर मुसळधार पावसामुळे घारोड गावामध्ये पूरस्थिती निर्माण झालेली आहे आणि पुराच्या पाण्यात सत्तर वर्षीय व्यक्ती ही वाहून गेलेली आहे. गावकऱ्यांची सध्या शोधाशोध या व्यक्तीची सुरू आहे आणि प्रशासन मात्र या सगळ्यापासून अनभिज्ञ आहे. आणि बुलढाणा जिल्ह्यातील खामगावमध्ये घारोड इथं ही घटना घडलेली आहे. सत्तर वर्षीय वृद्ध या पुराच्या पाण्यात वाहून गेले आहेत.
काल घारोड गावामध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस मोठ्या प्रमाणात झाल्यामुळे गावाजवळील पुलावरून सत्तर वर्षीय वृद्ध शेतमजूर या ठिकाणाहून वाहून गेला. रात्रीपासून प्रशासनानं गावकऱ्यांनी जर शोध घेतला, परंतु अद्यापही त्याचे बॉडी या ठिकाणी मिळून आलेली नाही.
आपण पाहतोय मुसळधार पावसामुळे घारोड गावातलं हे नुकसान, सगळीकडे पाणीच पाणी साचलेलं आहे. तसंच विजेचे खांब, विजेच्या तारा सुद्धा आता या पाण्यात उतरले.